विशाल प्रकाशराव पाटील सांगली जिल्ह्यामधील काँग्रेसमधील एक दिग्गज नेते, तसेच vasant dada पाटील यांचे नातू. vasant dada पतंगराव आणि मदनभाऊ प्रतीक पाटील यांच्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये लोकसभा असो किंवा दुसरी कोणतीही राजकीय कार्यक्रम असेल तर काँग्रेसमध्ये विशाल पाटील हे नाव चर्चेत असते. पण आता भाजपकडून विशाल पाटील यांना संधी दिली जाईल अशी चर्चा आहे. जर असे झाले तर सांगली काँग्रेस पूर्ण तळागाळाला जाईल हे नक्की. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. विशाल पाटील हे काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाण्याची चर्चा सर्वत्र चालू आहे. त्यामुळे सध्या तरी काँग्रेसमध्ये हातबल झाल्यासारखी चिन्हे दिसत आहेत. यामध्ये काही कारस्थाने असली मात्र त्याला जबाबदार काँग्रेसच आहे असे म्हणणे आहे. विशाल हे विश्वासू राजकारणी नाहीत असा उघड आरोप त्यांच्याच पक्षातील काही नेते वरिष्ठांच्या समोर सतत केल्यामुळे विशाल पाटील यांचा काँग्रेसत नाराजीचा सूर होता. त्यातच केंद्रीय मंत्री आणि भाजपचे चाणक्य समजले जाणारे अमित शाह हे मुंबईत आल्यानंतर महायुतीतील जागा वाटपाची चर्चा झाली असल्याची शक्यता आहे. भाजपने राज्यात बत्तीस जागांवर दावा केला असून त्याची उमेदवारी ठराव केल्याची माहिती आहे. अशातच भाजप आता महाविकास आघाडीला पहिला धक्का देण्याच्या तयारीत आहे. सांगलीतून भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचा पत्ता कट होणार असून काँग्रेसच्या विशाल पाटील यांना पक्षात घेऊन त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्याची तयारी सुरू आहे. खरंच विशाल पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार का? जर असे झाले तर सांगलीमध्ये राजकीय भूकंप नक्कीच येईल. खरे म्हणजे भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्यावर त्यांच्याच पक्षातील आमदार आणि भाजपचे नेते देखील नाराज असल्याची चर्चाही भरपूर दिवसापासून सुरू आहे. त्यामुळे भाजपकडून सांगलीतील उमेदवार बदलाची चर्चा आहेच. अशातच सांगलीतील संजय काका पाटील यांच्याऐवजी काँग्रेसच्या विशाल पाटलांना उमेदवारी देण्याची तयारी भाजपने सुरू केल्याचे दिसते. गेल्यावेळी सांगली लोकसभा निवडणुकीच्या वेळी दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या मतदानात बी जे पीचे संजय काका पाटील यांनी विशाल दादा पाटील व गोपीचंद पडळकर यांचा पराभव केला होता. दोन हजार एकोणीसमध्ये संजय काका पाटील यांना पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव मते तर विशाल पाटील यांना तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मते व गोपीचंद पडळकर यांना तीन लाख दोनशे चौतीस मते होती. आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गटाने सांगलीतील जागेवर दावा केला आहे. कोल्हापूरची शिवसेना ठाकरे गटाची जागा काँग्रेसने आपल्याकडे घ्यावी आणि त्या ठिकाणी शाहू महाराजांना उमेदवारी द्यावी, त्या बदल्यात ठाकरे गटाला सांगलीतील जागा देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. त्यामुळे विशाल पाटील हे नाराज असल्याची चर्चा होती. याचा फायदा आता भाजप घेण्याच्या तयारीत असून त्यांनी विशाल पाटलांनाच आपल्या पक्षात येण्याची तयारी सुरू केलेली दिसते. नेमकी सांगली लोकसभेची रचना कशी आहे ते पाहू. सांगली लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये तासगाव, कवठेमहांकाळ, जत, खानापूर आटपाडी, पलूस कडेगाव, सांगली मिरज. यापैकी पलूस कडेगाव आणि जतचे प्रतिनिधित्व काँग्रेसकडे आहे व तासगावचे प्रतिनिधित्व राष्ट्रवादीकडे आहे. तसेच सांगली व मिरजेचे प्रतिनिधित्व भाजप करत आहे. महायुतीतील शिवसेना शिंदे गटाकडे खानापूर आटपाडीचा मतदारसंघ आहे.
दुसरीकडे काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदाराची ताकद देखील जास्त आहे. यामध्ये कडेगावमध्ये काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, जतचे काँग्रेसचे आमदार विक्रमसिंह सावंत, तासगावच्या शरद पवार गटाचे आमदार सुमनताई पाटील यांचा समावेशही यात आहे. गेल्या वेळच्या निवडणुकीत काँग्रेसच्या विशाल पाटलांना स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागली होती, त्यामुळे त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर गेल्या पाच वर्षापासून विशाल पाटील वेगवेगळ्या ठिकाणी दौरे करून पुन्हा एकदा चांगली तयारी सुरू केल्याचे दिसत आहे. खरंच विशाल पाटील हे काँग्रेस सोडून भाजपमध्ये जातील का, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.